नमस्कार. हा एक मोठा कांदा कापला आहे, कोबी आहे, मोठी मिरची आहे हिरवी आणि गाजर आहे, ते कापून घेतलं आहे. असं लांब लांब कापून घ्यायचं. हे ब्रेडचे चार पाच स्लाईस आहेत. हे चुरा झाला होता त्याचा मी तर अजून चुरा करून घेते आणि चुरा करून त्याच्यामध्ये थोडंसं आपण पाणी टाकून चार पाच थेंब चमचे पाणी टाकून ह्याचा गोळा असा करून घ्यायचा आहे. गोळा करून असं त्याचं लाटून घ्यायचं आहे. जरा पूर्ण चपातीच्या साईजचा असं जाडसर ह्याला लाटून घ्यायचं. हे बघा, असं जर हाताने होत असेल तर हातानेच करायचं, नाहीतर मग लाटून घ्यायचं. आणि मोठी वाटी घेऊन त्याच्यावरती असं त्याला त्याच्या आकाराने पलटी मारून गोल करून घ्यायचं, म्हणजे बास्केट टाईप. आणि ते एअर फ्रायरला लावून घ्यायचं, दोनशे डिग्रीला दहा पंधरा मिनटं लावून घ्यायचं. मग ते त्याचं एक बास्केट तयार होईल. तर त्याच्यामध्ये आपण ज्या ह्या भाज्या आहेत त्याच्यामध्ये मी शेजवान सॉ चटणी टाकली आहे, टोमॅटो सॉस टाकला आहे, हा किचन किंग मसाला आहे हा टाकला आहे आणि वरून चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं चांगलं. ह्याच्यामध्ये मी ह्याच्यामध्ये एक टमाटा पण टाकला आहे असा लांब कापून, कांदा पण लांब कापून टाकायचा आहे. सगळ्या भाज्या आहे. आता ह्याच्यामध्ये मी एक चमचा मी मो मेयोनीज टाकला आहे. आता हे मेयोनीज टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स हब टा हब्स टाकलेत. हे बघा, आता हे हे चांगलं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आता हे जे वा वाटीला आपण जे ब्रेडचं लावलं होतं आवरण ते काढून घ्यायचं. हे बघा, मस्त वाटी टाईप तयार झालं आहे आणि त्याच्यामध्ये हा ह्या भाज्या सगळ्या टाकायच्या. असं करून मुलांना दिलं तर मुलं पण खुश होतील आणि सगळ्या भाज्या पण मुलांच्या पोटामध्ये जातील. तर हे मस्त स्नॅक्स टाईमला, चा चहाच्या टायमाला पण आपण मुलांना करून देऊ शकतो, नाहीतर संध्याकाळच्या वेळेला पण आपण करून खाऊ शकतो. हे बघा, आता ह्याच्यामध्ये सगळ्या भाज्या टाकून मी वरती टोमॅटो सॉस टाकला आहे. आता टोमॅटो टा सॉस टाकलं, त्यानंतर हा चीज चीजचा सॉस आहे हा टाकला आहे आणि वरती मी डाळिंबाचे दाणे टाकले आहे. ते बघा, आता असं टाकून आपण ह्याला परत एअर फ्रायरला लावून घेणार आहोत. एक दहा मिनटं लावून घ्यायचं आहे. हे बघा मस्त. आणि वरती मी सजावटीसाठी कोथिंबीर थोडीशी ठेवली आहे. हे बघा, हे दिसण्याला पण किती सुंदर दिसतं आणि मस्त टेस्टला पण चांगलं एकदम भारी असणार आहे. तर हे मुलांना करून दिलं तर मुलं खुश होतील आणि मोठेही खुश होतील. तुम्ही तुम्ही पण हे करून द्या. जर माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हे बघा किती सुंदर दिसत दिसते आणि खाण्याला तितकं टेस्टी, मस्त चमचमीत मस्त बास्केट तयार आहे. धन्यवाद.